लातूर जिल्ह्यातील रेणापूरमधील मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहातील विद्यार्थिनीचा संशयास्पद मृत्यू झाला. बालिका चिकटे असं या मुलीचं नाव असून ती दहावी इयत्तेमध्ये शिकत होती. सतत उलट्या होत असल्यानं तिला रुग्णालयात दाखल केलं गेलं, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. दरम्यान तिच्या नातेवाईकांनी वसतिगृहाच्या अधीक्षकांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणात सखोल चौकशी करण्याचं आश्वासन दिलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाठोपाठ केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिरांनी देखील माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावर टीका केली. सभागृहात काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधींकडे पाहत भाषण करणारे मनमोहन सिंग यांच्यावर दबाव असल्याचं ते म्हणाले. ते वर्ध्यात जिल्हा परिषदेच्या प्रचार सभेत बोलत होते. यावेळी त्यांनी भाजप सरकारच्या चांगल्या कामांचा पाढा कार्यकर्त्यांसमोर वाचून काढला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कालेली बंगलेवाडी गावात बिबट्यानं धुमाकूळ घातला. या गावातील कोंडू जानकर यांच्यावर घरात घुसून काल संध्याकाळी सातच्या सुमारास बिबट्यानं हल्ला केला. यात ते गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र बिबट्याच्या हल्ल्यानंतर परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. याबरोबर वन विभागानं तातडीनं कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमध्ये अपहरण नाट्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. वेताळ बांबर्डे पंचायत समिती मतदारसंघातील शिवसेना उमेदवार स्नेहा मिलिंद दळवी यांचा भाचा अक्षय निवळेचं अज्ञातांनी अपहरण केलं होतं. अक्षय प्रचारासाठी वेताळ बांबर्डेत आला होता. त्यावेळी स्नेहा दळवींच्या घरातूनच त्याचं अपहरण झालं. दळवी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शोधाशोध केल्यानंतर अक्षय शेजारच्या जंगलात हातपाय बांधून ठेवलेल्या अवस्थेत आढळून आला. दरम्यान हा केवळ राजकीय स्टंट आहे की खरोखर अपहरणाचा डाव होता याचा तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेरमध्ये लोखंडी पाईपखाली अडकलेल्या एका बिबट्याची सुटका केली गेली. संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा गावात एका तरुणाला बिबट्या आढळला. त्यानं तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यानंतर अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी ते दाखल झाले. रात्री उशिरा बिबट्याला गुंगीचं इंजेक्शन देऊन बेशुद्ध केलं गेलं आणि त्यानंतर त्याची सुटका केली. सुटकेनंतर बिबट्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. नाशिक जिल्ह्यात तब्बल एक हजार लिटर गावठी दारूचे साठे असलेल्या अड्ड्यांना उद्ध्वस्त केलं गेलं. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचं वातावरण आहे. त्याच पार्श्वभूमीवर जिल्हा ग्रामीण पोलीस सतर्क झाले आहेत. नाशिक ग्रामीण पोलिसांनी देवळा तालुक्याच्या हद्दीवरील चिचवे शिवारातील गावठी दारूच्या अड्ड्यांवर कारवाई केली. त्यातील एक हजार लिटर रसायन ते तीस ते चाळीस प्लास्टिक कॅनमधील दारू नष्ट केली आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील बिबट्याची दहशत कायम आहे. देवपूरमध्ये गव्हाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याच्या हल्ल्यात चार शेतकरी जखमी झाले. यातील एका शेतकऱ्याला गंभीर दुखापत झाली. या शेतकऱ्याला उपचारासाठी नाशिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान काही दिवसांपूर्वी याच परिसरात बिबट्यानं दोन शेतकऱ्यांवर हल्ला केला होता.
बेळगावातील येळ्ळूर इथं बारावं साहित्य संमेलन पार पडलं. सकाळी ग्रंथदिंडीनं या संमेलनाला सुरुवात झाली. लेझिम पथकं, झांज पथक यांना सा साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. डॉक्टर श्रीपाद जोशी हे संमेलनाचे अध्यक्ष होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी सीमा भागातील प्रश्नावर महाराष्ट्र सरकारनं पुढे येऊन दखल घ्यावी असं मत व्यक्त केलं. त्यानंतर शेवटच्या सत्रात सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.